आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी चटपटीत पाणीपुरी. त्यासाठी मी इथे पांढरा वाटाणा पाच ते सहा तास भिजवून घेतला आहे. तसेच एक वाटी साल काढलेला बटाट्यामध्ये मी घातला आहे. त्यानंतर एक ते दोन ग्लास पाणी यामध्ये घालून घेते. त्यानंतर एक चमचा तेल आपण यामध्ये टाकूयात आणि एक चमचा हळद टाकूयात आणि ह्या याला आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, मी पाच ते सहा शिट्ट्या केल्यानंतर बटाटा आणि वाटाणा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. याला आपण व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी व्यवस्थित असं मॅश करत आहे आणि यानंतर बघा, हा व्यवस्थित मॅश झालेला आहे. हा रगड्याला आपण आता फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण एक ते दोन चमचे आपण तेल घालून घेऊयात आणि एक चमचा जिरे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला एक वाटी कांदा वापरणार आहे, तो इथे मी घातला आहे आणि तो व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला की त्यामध्ये आपण जो शिजवलेला रगडा आहे तो यामध्ये टाकायचा आहे आणि ते व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये चवीनुसार हळद आणि मीठ घालू शकता. इथे मी एक चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा मीठ यामध्ये टाकते आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बारीक गॅसवरती याला आपण थोडं अजून शिजवून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही यामध्ये चाट मसाला पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीर घातली आहे. हा झाला माझा छान असा रगडा तयार. त्यानंतर आपण बघूयात पाणीपुरीसाठी लागणारं गोड पाणी कसं बनवायचं ते. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं आहे आणि स्वच्छ धुतलेली थोडीशी चिंच यामध्ये घातली आहे. हे थोडंसं पाणी थंड झाले की आपण चिंच व्यवस्थितपणे चोळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे व्यवस्थित असं चिंच चोळून घेत आहे. त्यानंतर हे चिंचेचं जे पाणी आहे ते आपण एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. पाणी गाळलं जात नसेल तर आपण थो एक चमचा वापरायचा आहे आणि चमच्याने ते व्यवस्थितपणे हलवून आपण हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी चमच्याने पाणी गाळून घेत आहे, व्यवस्थितपणे असं हलवत आहे आणि त्यामुळे पाणी आपलं गाळलं जात आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक ते दोन ग्लास पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी एक ते दोन ग्लास यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि त्यानंतर त्यानंतर एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये मी घातला आहे आणि हा व्यवस्थितपणे हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिट हे तुम्ही झाकून ठेवू शकता की जेणेकरून आपला गूळ व्यवस्थितपणे विरघळला जाईल. तुम्ही आता बघू शकता पाच ते दहा मिनिटानंतर आपला हा गूळ व्यवस्थितपणे विरघळला गेलेला आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा काळं मीठ घालते आहे आणि एक चमचा चाट मसाला. हे झाले आपले गोड पाणी तयार. त्यानंतर आपण बनवूयात तिखट पाणी कसं.
तर ते यामध्ये एक वाटी मी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, तसेच एक हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी चिंच. हे सर्व आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये आपण व्यवस्थितपणे असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी मिक्सरला मी फिरवून घेते. त्यानंतर हे पाणी एका थोडं पातेल्यामध्ये काढायचं आहे आणि या पातेल्यामध्ये तुम्ही एक ते दोन ग्लास पाणी अजून थोडंसं ॲड करायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपण गाळणीने परत एका दुसऱ्या पा भांड्यामध्ये ते गाळून घ्यायचं आहे. आणि आणि त्यानंतर आपण इथे एक चमचा मीठ आणि एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि ते व्यवस्थितपणे असं हलवून घ्या. हे आपले झाले तिखट पाणी तयार. आता आपण तळूयात पाणीपुरीच्या पुऱ्या. मी इथे रेडीमेड पाणीपुरीच्या पुऱ्या वापरलेल्या आहेत. मी इथे ह्या तळून घेत आहे. तुम्ही आता इथे बघू शकता माझ्या ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या तळून तयार आहेत. त्यानंतर पाणीपुरीची प्लेट बनवूयात आपण. ही झाली आपली चटपटीत पाणीपुरी तयार. Please like, share and subscribe.